हजार दोनशे अडुसष्ट. सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये शासन असं म्हणतं की आपण विचारलेला प्रश्न हा अंशतः खरा आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई पोलीस दलातील चारशे चारशे सत्तावीस पोलीस अधिकारी आणि अंमल अंमलदार यांचा मृत्यू झाला असून त्यापैकी पंचवीस पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आत्महत्या केल्याचे निदर्शनास आलेले आहे. या उत्तरामध्ये असं म्हणत असताना शेवटी मग चारशे सत्तावीस पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत पंचवीस इतर लोकांनी केलेल्या आत्महत्या, या सगळ्या वेगवेगळ्या कारणं असू शकतात.
अडीचशे पेक्षाही जास्त हॉस्पिटल्समध्ये आपण टायअप केलेला आहे. जे आपण माहिती ती मी सभागृहाला देऊ इच्छितो की महाराष्ट्र
त्याच्यामध्ये मग आर्थिक विवंचना असेल, संसारिक प्रश्न असतील, मुलांचे शिक्षण असेल, नोकरी असतील. माझ्या या अनुस अनुषंगाने उपप्रश्न आहे की आपण ही संपूर्ण प परिस्थिती पाहता भविष्यात पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलांना जी मु त्यांच्या मुलांपैकी एका मुलाला आपण कायमस्वरूपी पोलीस दलात विनाअट नोकरी देणार का? नंबर एक. नंबर दोन, या ठिकाणी जी आकडेवारी उपलब्ध झालेली आहे की मुंबई पोलिसांची एकूण मजूर म मंजूर पदे एकावन्न हजार तीनशे आठ इतकी आहेत, त्यापैकी अडुसष्ट हजार चारशे नऊ पदे भरलेली असून तब्बल बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त आहेत. कदाचित या सगळ्या गोष्टीचाही भार त्या पोलिसां पोलीस कर्मचाऱ्यांवर सातत्याने असू शकतो, ज्यादा वेळ त्या ठिकाणी <clears throat> काम करावं लागत असेल आणि आपल्याकडे बारा हजार आठशे नऊ नव्याण्णव पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्यामुळे ता तातडीनं ही आपण सगळी प सर्व पदे कालबद्ध कार्यक्रम हाती घेऊन तातडीने त्या ठिकाणी भरणार का? माझा तिसरा प्रश्न असा आहे या ठिकाणी की आपण आता आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये पस्तीस लाखापेक्षा जास्त घरे या ठिकाणी आपण या शहरात निर्माण करतोय, ही एक आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण पोलिसांना अतिशय रास्त भावात जास्तीत जास्त घरं कशी उप उपलब्ध होतील या संदर्भाने शासन धोरण ठरवणार आहे का?
सभापती महोदय, जबाबदारी पार पडत असताना त्यांच्या विविध कारणाने मृत्यू होतात, काही आत्महत्येच्या देखील घटना आहेत, त्या बाबतीमध्ये देखील आपण माहिती दिलेली आहे. अंशतः आपण ह्याकरता म्हटले कारण थोडी आकडेवारी प्रश्नामध्ये जी आहे आणि उत्तरामध्ये जी आकडेवारी आहे थोडा फरक असल्यामुळे आपण त्या अंशतः म्हटलेलं आहे. परंतु ही वस्तुस्थिती आहे की ड्युटीवरती असताना मुंबई पोलिसांमध्ये काही कर्मचाऱ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे. सभापती महोदय, त्याची कारणंही वेगवेगळी आहेत. जसं उदाहरणार्थ जर का आपण कार्डियाक अरेस्ट असतील, त्यानंतर हृदयविकारामुळे सत्त्याण्णव त्याच्यामध्ये मृत्यू आहेत, कार्डियाक अरेस्टमुळे पंच्याहत्तर आहेत आणि विविध अशी कारणं आहेत. त्याच्यामध्ये कॅन्सरमुळे काही सहा पोलीस कर्मचाऱ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे. अशी विविध कारणांमुळे हे मृत्यू झालेले आहेत. आत्महत्यांचं प्रमाण देखील आहे. पंचवीस जे आत्महत्या झालेल्या आहेत त्याचे देखील वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यामध्ये काही कौटुंबिक कारणामुळे काही आत्महत्या आहेत, काही त्याच्यामध्ये अगदी तीन जे आत्महत्या आहेत, म्हणजे मागील जर का चार वर्षाचा आपण रेकॉर्ड पाहिला तर ही पंचवीस आकडा मागील चार वर्षाचा आहे. तीन आत्महत्या ह्या ज्या आहेत त्या व्यसनामुळे आहेत, काही डिप्रेशनमुळे एकच आत्महत्या आहे. तर अशा विविध कारणामुळे ह्या आत्महत्या होत आहेत. सभापती महोदय, पोलिसांचं वेलफेअर हे अर्थातच आमच्याकरता महत्त्वाचं आहे. ड्युटीवरती असताना त्यांच्यावरती असलेलं प्रेशर याची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे आणि परंतु त्यांच्या वेलफेअरकरता, त्यांच्या हेल्थकरता, त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याकरता आपण विविध उपक्रम आपण राबवतो. अनेक आपण हेल्थ कॅम्प आपण कालांतराने आपण घेत असतो. त्यानंतर या हेल्थ कॅम्पच्या माध्यमातून जवळपास चाळीस प्रकारचे असे आजार आहेत ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट त्यांना मोफत देत असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे विभाग आहेत त्याच्यामध्ये गृह विभाग हे एकमेव असा विभाग आहे की जिथे पोलीस कर्मचाऱ्यांना आपण कॅशलेस आपण तिथे सुविधा उपलब्ध करून देतोय. आणि जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं अडीचशेपेक्षाही जास्त हॉस्पिटल्समध्ये आपण टायअप केलेला आहे. म्हणजे आपण माहिती ती मी सभागृहाला देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्तर हॉस्पिटल्ससोबत आपण टायअप केलेला आहे जे एम्पॅनल आहेत गृह विभागाशी. मुंबईमध्ये चौतीस हॉस्पिटल्स आहेत. या हॉस्पिटल्समध्ये चाळीस प्रकारचे उपचार हे पोलीस कर्मचाऱ्यांना मोफत दिले जातात. त्यांच्या आय डीवरती आणि तिथे ॲडमिट व्हावं, ॲडमिशनच्या वेळेला आपण एकही रुपया तिथे हॉस्पिटलमध्ये घेतला जात नाही, त्यांचं संपूर्ण ट्रीटमेंट हे मोफत केलं जातं. आणि ही योजना त्यांच्या कुटुंबियांसाठी देखील आहे, फक्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी नाही. आपण कॅन्सरच्या बाबतीमध्ये देखील आपण विविध कॅम्प्स हे आपण हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण तिथे घेत असतो. टाटा मेमोरियलसोबत आपण टायअप केलेला आहे. त्यानंतर के के मेहता इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण कॅम्प घेतोय. आणि शेवटी हे सगळ्या कॅम्पच्या माध्यमातून देखील जे काही निदान होतात ते मी सांगितल्याप्रमाणे त्यांना मोफत उपचार हे दिले जात आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पोलिसांचं वेलफेअर हे अर्थातच आमची ही टॉप प्रायोरिटी आहे. आणि त्यामध्ये विशेषतः नैराश्यामधून किंवा कौटुंबिक वादामधून जे काही डिप्रेशनमध्ये काही पोलीस कर्मचारी जातात त्यांची मेंटल हेल्थ देखील ही सुरळीत असली पाहिजे. त्याकरिता देखील आपण काही एन जी ओसोबत आपण टायअप केलेला आहे. आणि त्या माध्यमातून देखील आपण योगा असेल, ध्यानधारणाचे आपण केंद्र देखील आपण उभारलेले आहेत. काही आपल्या मुंबई काही आपले पोलीस स्टेशन्स असे आहेत की जिथे आपण व्यायामशाळा देखील आपण सुरू केलेल्या आहेत. आता आपल्या हेडक्वार्टरमध्ये तर आहेच, परंतु अनेक पोलीस स्टेशनमध्ये आपण व्यायामशाळा देखील आपण चालू केलेल्या आहेत. तर पोलिसांचं वेलफेअर हे आमची टॉप प्रायोरिटी आहेच. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या भरतीच्या बाबतीमध्ये आपण सन्माननीय सदस्य महोदयांनी जो प्रश्न विचारला आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो की आजपर्यंतची जेवढी मागच्या पंधरा वर्षात जेवढी सरकार होऊन गेली त्याच्यामध्ये आमच्या सरकारने सर्वात जास्त पोलीस भरती केलेली आहे आणि जवळपास एटी फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्त आमची पदं ही भरली गेलेली आहेत आणि उर्वरित जी पदं आहेत ती देखील भरायची कारवाई चालू आहे, त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपण कुटुंबियांचा प्रश्न जो विचारलेला आहे की ज्यावेळेला मृत्यू होतो तर त्यांना थेट विना तिथे पोलीसमध्ये भरती मिळावी. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपण अनुकंप तत्वावरती ऑलरेडी आपण त्यांना
Maharashtra News या आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी कशी वाटते ते कमेंटद्वारे कळवा.